नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील विधानसभेतील नवीन चेहरे कोणते आहेत ते पाहणार आहोत. आमदार बाबासाहेब देशमुख, सांगोला विधानसभा मतदारसंघ. संजना जाधव, कन्नड विधानसभा मतदारसंघ. अनुराधा चव्हाण, फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ. सना मलिक, अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ. सुमित वानखेडे, आर्वी विधानसभा मतदारसंघ. अमोल खताळ, संगमनेर विधानसभा मतदारसंघ. शंकर जगताप, चिंचवड विधानसभा मतदारसंघ. काशीनाथ दाते, पारनेर विधानसभा मतदारसंघ. विक्रम पाचपुते, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. रोहित पाटील, तासगाव विधानसभा मतदारसंघ. अतुल भोसले, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. श्रीजया चव्हाण, भोकर विधानसभा मतदारसंघ. किरण सामंत, राजापूर विधानसभा मतदारसंघ आणि विलास भुमरे, पैठण विधानसभा मतदारसंघ. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.